रोक रोक न्यूज पहाता नव्या रूपात दिल वही सोच नाही संपादक मकरंद साठे प्रचारामध्ये आपण सक्रिय आहात कस वातावरण आणि काय वाटतं आपल्याला अतिशय चांगलं वातावरण आहे या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं जी सामान्य माणसाची विशेषतः मराठा समाजाचं आरक्षण धनगर समाजाचं आरक्षण या विषयानं केलेली फसवणूक आणि दडपशाही गुंडशाही ईडी सी बी आय यामुळं प्रत्येक माणूस हा हैराण झालेला यांच्याविषयी प्रचंड रागामध्ये आहे राम सत्तरी यांनी मुस्लिम जे भाष्य केले त्याबद्दल राम राम सातपुते ना दुसरं ते विकासाचं येतं काय हिंदू मुस्लिम एवढाच एक अजेंटा यांचा आणि त्यावरतीच मतं यांना सामान्य जनता किती होर पळते इथं पाणी लागतं आहे का नाही इथं डेपे आहेत का नाही इथं रस्ते आहेत का नाही हिंदू मुस्लिम हा राजकारणाचा धंदा भारतीय जनता पार्टीचा आहे आणि तोच करत राहणार त्यांनी दुसरं काय करावं पडगर साहेब आता प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत नाही धनगर समाजाला मी एवढंच सांगेन की त्यांनी परवा काठी आणि घोंगडं हे पवारसाहेबांनी घेतलं नाही अशा असे याच काहीतरी वक्तव्य केलं पण माझं मत आहे त्याला धनगरानं ह्या काठीचा उपयोग ह्या राज्यकर्त्यांची पाठ सडकण्यासाठी केला पाहिजे त्याच्या हातामध्ये काठी आणि घोंगडं देता कामा नाही जे आपल्याला फसवतात त्याच्याच हातामध्ये पुन्हा काठी देणं आणि आपली पाठपुडं करणं त्याला पिवळा फेटा घालणं ह्याचे एवढं दुर्दैव दुसरं जगामध्ये काय असेल असं मला वाटत नाही ओके अजिदादांचा आता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला काय माडा लोकसभा मतदार सांगात उपयोग होईल का नाही माडाचं नाही राज्यामध्ये शिंदे सेनेचं आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार झालं होतं आणि लागायचं नसताना अजित दत्ताचा गट फोडून घेतलेला आहे सत्याहत्तर हजार कोटीचा हा कावळा भारतीय जनता प पर पार्टीकडं गेला की तो पांढरा शुभ्र बगळा चुनाला चुना लावून चुना ला केलेला आहे हे सामान्य माणसाला माहिती आहे आणि हा बगळा दाखवून मास हा बगळा देव झालेला दाखवून त्या ठिकाणी माशाची शिकार करायची आहे निश्चितपणानं या पृथ्वी तलावरची मतदार मासा हा हुशार झालेला आहे तो यांचा मुडदा ज्यावेळी पाण्यात पडेल त्यावेळी त्याचे लचके तोडून खाईल एवढं नक्की सांगतो